श्री चंद्रकांत कोकरे, रिटायर्ड मुख्याध्यापक, सध्या मुक्काम कामथ, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, यांनी सहा महिन्यापूर्वी डेव्हलप केलेली ही केशर आंब्याची बाग आहे. फक्त सहा महिन्याची ही बाग शैलेश नर्सरी मलकापूर येथून डबल बाटा या पद्धतीची ही रोपे मागवून सरांनी लागवड केलेली आहे. डबल बाटा वापरल्यामुळं खरं चांगल्या पद्धतीनं बाग डेव्हलप झालेली आहे. सहा महिन्यापूर्वीची ही बाग. ही जी शैलेश नर्सरीने वापरलेली डबल बाटा पद्धत खरंच थोडीशी वेगळी आणि शेतकऱ्याला फायदा देणारे आहे असं जाणवतं आहे. खूप छान रीतीनं रोपं आलेली आहेत. रोप पोहोच करण्यापासून ते नंतरचं खूपसं छानसं मार्गदर्शन गोसावी सरांच्याकडून केलं जात आहे. असंच मार्गदर्शन मिळत राहावं अशी कोकरे सरांची इच्छा आहे.